सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. विश्रामगृह आणि स्वागत कमान, वॉल कंपाऊंड तसेच वरकुटे बुद्रुक ते गंगावळण रस्त्याचा भूमिपूजन समारंभ इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या शुभ हस्ते आणि माननीय श्री विश्वासनाना देवकाते, विद्यमान अध्यक्ष, जिल्हा परिषद पुणे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी सहा वाजता संपन्न होत आहे. तरी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावे ही नम्र विनंती. निमंत्रक माननीय श्री महारुद्र पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस इंदापूर, माननीय श्री देविदास यशवंत वगरे, सरपंच गंगावळण आणि माननीय सौ प्रतिभा देविदास पाटील, उपसरपंच. कार्यक्रमाचे स्थळ गंगावळण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तसेच इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित शरद कृषी महोत्सवास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ गंगावळण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. जाहिरात संकलन देवा राखुंडे, प्रतिनिधी N T V news Marathi, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस चोवीस पंच्याण्णव पंचेचाळीस.